Hi.
Hello.
Hello.
Hi.
Today we are going to play a Very good.
Mind game.
म्हणजेच
बुद्धीला चालना देणारा खेळ.
ठीक आहे, खेळायचा मग खेळ. आहात तयार तुम्ही?
हो.
हां, काय दिसतंय राजांनो टेबलवर?
चौकोन. चौकोन.
किती चौकोन आहेत?
सहा. नऊ.
नऊ. किती चौकोन आहेत?
नऊ.
नऊ. आणि त्याच्यामध्ये मी काय ठेवलेलं आहे? आपण त्याला कप म्हणूया. काय म्हणूया?
क.
कप. किती कप आहेत?
चार.
सहा. आता नियम ऐकून घ्या बरं का. तुम्हाला काय करायचंय, हे तीन कप एका रांगेत आहेत की नाही, एका चौकोनाच्या रांगेत? आता तुम्हाला कोणतेही दोन कप उचलायचे आणि अशा ठिकाणी ठेवायचे की ते आडव्या रांगेत किंवा उभ्या रांगेत किंवा तिरप्या रांगेत सुद्धा आले नाही पाहिजे. म्हणजे असे तिघांची आडवी रांगेत नाही आली पाहिजे, समजलं? अशी तिरपी सुद्धा लाईनमध्ये नाही आले पाहिजे हे कप, आणि उभ्या रांगेत सुद्धा आले नाही पाहिजे. समजलं सर्वांना? हे कोणतेही दोन कप उचलायचे आणि पण अशा ठिकाणी ठेवायचे की त्यां ते एका रांगेत यायला नको. चला, करायची सुरुवात. कोण येते, कुठून सुरुवात करायची? लाईन करा अगोदर, रांगेत उभे राहा, रांगेत उभे राहा सर्वजण. चला, हा नंदिनी आलेली आहे पुढे. आपण नंदिनीपासून स्टार्ट करूया. नंदिनी, हाँ, कोई भी दो कप उठाने. अब देख, अभी ये तीन तो एक लाइन में आए, हाँ, और ये भी एक खड़े लाइन में हो गए, आड़े लाइन. तूने तो सबको लाइन में रख दिया, हमें वो लाइन में नहीं चाहिए, एक लाइन में नहीं आना चाहिए. ठीक है, वेल ट्राय. चला पुढे कोण आहे? हाँ, जैसा था वैसा रखा. Very good. Jamita आलेली आहे. जमिता, तुझ्या बुद्धीला चालना दे आणि असं उचलून ठेवायचे तुला की ते एका रांगेत न नाही पाहिजे आपल्याला. तिरप्या रांगेत पण नको, आडव्या पण नको आणि उभ्या रांगेत पण नको. जमिता विचार करत आहे. एका ह्याच्यात दोन पण नकोय आपल्याला कप. तुझा एक चान्स झालेला आहे, पुन्हा एक कप उचलायचा आहे तुला. थोडंसं डोकं चालवा.
हुशार आहात तुम्ही, आत्तापर्यंतचे गेम्स पण तुम्ही जिंकलेला आहात. आपल्याला एका रांगेत नकोय. कर लवकर बाळा, आपल्याला दुसऱ्या मुलांना पण वेळ द्यायचा आहे, चान्स द्यायचा आहे त्यांना पण. हे तर तिरप्या रांगेत पण आले आणि दोन्हीकडून तिरप्या रांगेत आणि आडव्या रांगेत पण आले. होतं तसं ठेवा अगोदर. हे येल्लो इकडे होतं आणि हे इथे होतं, ठीक आहे. हां, आता सानिया आलेली आहे, पाहूया सानिया काही विचार करून आली का. सानिया, सानिया दोन कप आपल्याला घ्यायचे. हां, अशा ठिकाणी ठेवायचे की ती एक ते एका रांगेत यायला नकोयत. तिरप्या पण रांगेत नकोयत, उभ्या पण रांगेत नकोयत आणि आडव्या पण रांगेत नकोयत. जमलं का रे? कारण इथं आडवी रांग आहे ना, आडव्या रांगेत तीन आहेत. ठीक आहे, होतं तसं ठेव. आणि उभ्या रांगेत पण तीन होते. चला नेक्स्ट कोण आहे? यशोदा आहे. यशोदा चल, काय विचार करून आली यशोदा, पाहूया आपण यशोदा काय करते. हा, यशोदाने काय केलंय रे? हे बघ बरं, आडव्या रांगेत हे तिघं राहिलेच तसे. हा, आपल्याला ते एका रांगेत यायला नकोत अशा ठिकाणी ठेवायचे. चला, अंजर आलेला आहे, पाहूया आपण अंजर काय करतो. हे तर तीन तीनही उभ्या रांगेत आलेत. आपल्याला उभ्या रांगेत नकोयत आणि आडव्या पण नकोयत आणि तिरप्या पण नकोयत. विचार करा थोडासा की काय केल्याने ते एका रांगेत येणार नाहीत, कोणत्या ठिकाणी ठेवल्यावर. प्रयत्न छान आहे, पण हे तिघही आहेत की नाही आडव्या रांगेत? हां, होतं तसं ठेव पुन्हा. चला, कोण आहे आता? शुभांगी आहे का? चल शुभांगी, शुभांगी काय विचार करून आलीस तू? बघू दे मला शुभांगी काय करतीये. तुम्ही त्यांना उभ्या रांगेतच आणून ठेवतायत. हा, उभ्या रांगेत तीनही एका रांगेत नाही आले पाहिजे, असं डोकं चालवा. उभ्या पण नाही आणि आडव्या पण नाही, तिरप्या रांगेत पण आहेत आणि उभ्या रांगेत पण आहेत. नव्या, अजून एक कप उचलायचा आहे नव्याला. नव्या विचारात मग्न आहे. नव्याने दोन्ही उभ्या रांगेत आणून ठेवले. चला, होतं तसं ठेवा. नेक्स्ट कोण आहे? शिवराज. ह्या आधीचा गेम शिवराजने जिंकला होता, पाहूया आता जिंकतोय का तो.
उभी लाईन तयार झालेली आहे, आडवी पण रेषा तयार आहे. दोन्ही पण उभ्या रेषात आलेले आहेत ते तिघही. ते तीन कप एका रेषेत यायला नकोय. सरळही नको, तिरप्याही नको, उभ्याही नको, आडव्याही नको. चला, चरण आलेला आहे. चरण, काय करतोस तू आता? पाहूया आपण. एक उभ्या रांगेत पण ठेवले चरणने, आडवी पण रांग केलेली आहे. आता सरफराज आलेला आहे. सरफराज आले, ते तिघही आहेत ना आडव्या रांगेत. हा, इथे हे तिथे आणि हे इथे ठेवले. हे तीनही कप आपल्याला एका रांगेत ठेवायचे नाही आहेत. आणि जर तू पुन्हा एकदा चान्स घेतलेला, ओ my God, अगदी बरोबर. सर्वांनी अंजरसाठी टाळ्या वाजवा. कसं काय केलं तू? कसा विचार केला तू?
जेव्हा त्याने असं केलं ना, मगच मला कळलं.
हा हा, मग तुला समजलं. व्हेरी गुड, छान. बघा, आहे का तीन आडव्या रांगेत आहेत का?
नाही.
उभ्या रांगेत आहेत का? आणि तिरप्या रांगेत आहेत का? नाही. व्हेरी गुड, शाबास.